पोलीस स्टेशन या ठिकाणी जो नवीच्या मृत्यू प्रकरणी गुन्हा दाखल आहे त्या गुन्ह्यामध्ये निलेश चव्हाण हा आरोपी पाहिजे होता त्या आरोपीच्या शोधासाठी गुन्हे शाखेचे तीन पथक रवाना करण्यात आले होते सदर पथकाने आज निलेश चव्हाण या आरोपीस भारत नेपाळ बॉर्डरवरील गोरखपूर जिल्ह्यातील एका ठिकाणावरून दुपारी आज ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला ते पिंपरी चिंचवडच्या दिशेने घेऊन येत आहेत आज मध्यरात्रीपर्यंत तो आपल्या पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये त्याला आणण्यात येणार आहे गुन्ह्यामध्ये त्याचं नाव समाविष्ट झाल्यानंतर तो इथून सर्वप्रथम मुंबई कोकण या भागामध्ये गेला तेथून तो बाय रोड दिल्ली दिल्लीनंतर गोरखपूर आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये काही वेळ तो नेपाळ काठमांडू या भागामध्ये सुद्धा जाऊन गेल्याची प्राथमिक माहिती मिळून येत आहे नंतर तो आपल्या बॉर्डर वरती आल्यानंतर आज सकाळपासून आपली टीम त्या ठिकाणी होते त्यांनी मग त्याला दुपारी ताब्यात घेतलेला आहे सध्या तरी त्याला ताब्यात घेऊन इकडं घेऊन येत आहेत पुढील सर्व तपासाच्या बाबी आहेत आणि तपासामध्ये जसं निष्पन्न होईल तशी आपल्याला माहिती देण्यात येईल तपासाचा पाठ आहे तो आधी मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे हे सगळं तो आल्यानंतर तपासामध्ये त्याच्याकडे इंट्रॉगेशन केलं जाईल आणि ज्या ज्या निष्पन्न बाबी होतील त्या आपल्यासमोर शेअर केल्या जातील याच्यामध्ये गुन्हे शाखेचे आपले युनिट चारचं एक पथक होतं गुंडाविरोधी पथक होतं आणि सायबर टीम त्यांना टेक्निकल अनालायसिससाठी होती याच्यामध्ये युनिट चारचे पी आय आहेत आमचे अरविंद पवार ए पी आय हरीश माने ये पी आय स्वामी आणि पी एस आय साळुंके यांच्या बरोबर त्यांचे संबंधित अंमलदार सुद्धा होते काय काय आपण त्याच्याकडून आपल्यावर बरोबर आहे गुन्ह्यामध्ये जो त्याचा सहभाग आहे त्याच्या अनुषंगाने आणि इतर जे काही तपासामध्ये इतर, इतर आरोपींच्या बाबी आहेत त्या अनुषंगाने त्या गुन्ह्याचे आयोग जे आहेत आयो आणि त्या ता गुन्ह्याचे जे तपास करणारे होऊ शकते कारण त्या दोघांचा संबंध जास्त हे बघा तपासामध्ये कोणत्या मुद्द्यावरती समोर करणं आवश्यक आहे किंवा त्या आरोपीकडनं काय जास्त विचारपूस करणं आवश्यक आहे याच्याविषयी संबंधित आय ओ निर्णय घेतील आणि ते तपास करतील पुढील कधीपर्यंत